दादा, शेजारच्या बीड जिल्ह्यामध्ये पंकजा मुंडेंना अनेक गावांमधून मराठा तरुणांचा विरोध होतोय, पण त्यांचं असं म्हणणं आहे की मनोज जरांगे यांच्या नावाचा गैरवापर करून अशा पद्धतीचे कृत्य केले जात आहे.
नाही नाही, अजिबात नाही. आम्ही त्या दोघा बहीण भावाला कधीच विरोधक मानलेलं नव्हतं आणि मानलंही नाही. त्यांनी बी काही गोष्टी लोकांना सांगायला पाहिजेत ना, त्यांनीही सांगितल्या पाहिजेत. आता काय काय ठिकाणी तर नुसता स्टंटच होतोय मराठा आणि ओबीसी व्हावा म्हणून. काही काही जागेवर, मी तिथंच नाही म्हणत, ते त्यांचेच लोक उठीत आणि ते आरडा करायला लावते, कुठं पॉम्पलेट चिटकायला लावते आणि गोंधळ करायला लावते आणि मराठ्यावर ढकलून देते. का तर एक भावनिक वातावरण तयार करायचं ओबीसीचं मतं मिळावून. कारण ओबीसी बांधव हे त्याचं ऐकत नाही. आता त्याचं ऐकलं त्या नाशिकवाल्याचं तर त्यांचं वाटोळं होतंय, कारण ते त्याचं चांगलं करून घेतोय. एकट्यानं त्यांनी 80% महामंडळ खाल्लेलं ओबीसीचं. तुम्ही म्हणता समजा पंकजा मुंडे किंवा आणखीन कोण म्हणला ते मराठा विरोधात आहे. साहेब, दिवंगत गोपीनाथ मुंडे साहेबांना मराठ्यांनी इतक्या मतांना नसतं निवडून दिलं विरोधात असतात, आमदार केला, खासदार केला सुद्धा. हां, त्यांची दुसरी पिढी पंडितांना साहेबांना सुद्धा दिवंगत यांनाही नसतं सहकार्य केलं मराठ्यांनी. त्याच्यानंतर पंकजा मुंडे यांना नसतं सहकार्य केलं. प्रीतम मुंडे यांना दोनदा खासदार मराठ्यांना नसतं केलं. मराठ्यांचा उमेदवार पाडलाय आणि इतक्या मतानं पाडलाय. मराठा विरोधी असता तर पाडला असता का? आता त्यांनाही दोनदा दिलं, म्हणजे 5 पिढ्या त्यांच्या मराठ्यांनी निवडून दिल्या. तुम्ही मराठ्याला विरोधी समजत असताल, मराठे कसे मतदान करते ना तुम्हाला मग? हा, इतकं सांभाळून तुम्ही जर असं बोलणार असलात, अशी मराठ्यांविषयी भाषा असली, तुम्ही म्हणताय म्हणून मला नाही माहित त्या म्हणल्या कशा म्हणल्या असल्या तर ही भावना चांगली नाही मग त्यांची मराठ्याविषयी.
त्यांचं म्हणणं आहे की तुमच्या नावाचा गैरवापर होतोय अशा अशा पद्धतीचे जेव्हा कृत्य होतात तेव्हा.
कोण सांगत आहे तुम्हाला? कोण म्हणलं सांगा बरं मला येऊन. तुम्हीच वावड्या उठेता उगाच उगं, घेणं नाही देणं नाही, माझे लोक आणि माझे लोक. तुमचे लोक आहेत, तुमच्या लोकांबद्दल काय म्हणला तुम्ही? तुमचे म्हणले आम्ही नाही मानित त्यांना, त्यांच्याबद्दल तुमचा बरोबर शब्द नाही का ना? मलाच का संताजी धनाजी सारखा दिसतोय मी पाण्यात सगळ्याला, एवढी काय भीती वाटायला लागली माई?